नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. Seven pay commission पेन्शन विक्री संदर्भात माहिती, पेन्शन विक्री करावी का नको या संदर्भामध्ये स्पष्टीकरणाचे साठी टायटल आहे पेन्शन विक्री करावी का नको याबाबत संपूर्ण कार्यपद्धतीची संपूर्ण माहिती सविस्तर येथे देण्यात आली आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण एका विषयावर सविस्तर माहिती जाणून घेऊया. या माहितीचे स्पष्टीकरण आयुष्यभर आपणास महत्त्वपूर्ण आहे. पेन्शन विक्री करावी की नको हा प्रश्न मनामध्ये बऱ्याच मित्रांच्या आहेत. या प्रश्नांची उकल, या प्रश्नांची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओतून आज जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची सविस्तर माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ अत्यंत मेहनत घेऊन तयार केलेला आहे. तर चला पाहूया मुख्य प्रश्नाच्या संदर्भात स्पष्टीकरण. पेन्शन विक्री करावी का नको या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी प्रथम आपणास काही गोष्टीचे माहितीचे स्पष्टीकरण होणे आवश्यक आहे आणि येथे देणे आवश्यक असल्यामुळे या व्हिडिओत हे स्पष्टीकरण देण्यात येत आहे. प्रश्न, पेन्शन विक्री म्हणजे नेमके काय हे आपणास माहित पाहिजे. पेन्शन विक्री केली पाहिजे काय हा नंतरचा प्रश्न आहे. बघा, या दोन प्रश्नाची उत्तर पहिले माहिती आपण पाहूया. मित्रांनो, पेन्शन विक्री म्हणजे आपल्या बेसिकचा जो पेन्शन असतो, म्हणजे जो आपण पेन्शनचा बेसिक असतो त्याच्या चाळीस टक्के एवढा आपण विकतो. म्हणजे तुमचं बेसिक समजा शंभर रुपये आहे तर पेन्शन ठरलेलं असेल तर चाळीस टक्के हे आपण विकतो, साठ टक्के तुमच्या हातात मिळते. आणि याचे एक व्यापक स्वरूपात मोठे एक रक्कम आपणास सांगतो की त्या रकमेचे उपयोग योग्य भविष्यात सेवानिवृत्तीनंतर होऊ शकतो, त्याला पेन्शन विक्री असे म्हणतात. आणि म्हणून पेन्शन विक्री केलीच पाहिजे का असाही सुद्धा प्रश्न विचारला जातात. तर बघा, पेन्शन विक्री हा सर्वस्वी त्या कर्मचाऱ्याचा विषय आहे. त्यांनी जर म्हटलं तर करायची नाही तरी चालेल, त्यांनी म्हटलं मला करायची तरी चालते, परंतु बहुतेक लोक हे या ठिकाणी पेन्शन विक्री करतातच. पुढील प्रश्न आता आणखी दोन निर्माण होतात. पेन्शन विक्री रक्कम कशी काढतात, पेन्शन विक्री शासन वसुली कशी करते, या दोन्ही प्रश्नाचे उत्तर क्रमाक्रमाने आपण अनुक्रमे ग्राफिकच्या माध्यमातून या ठिकाणी मांडूया.
पेन्शन विक्री कशी काढतात हा महत्वाचा प्रश्न लक्षात घ्या. आपला शेवटचा बेसिक तुम्ही ज्या वेळेस वयाचे अठ्ठावन्न वर्षे पूर्ण केले आणि सेवानिवृत्त व्हायच्या दिवसाचा शेवटच्या पगाराचा आकडा हा बेसिक सेवानिवृत्तीच्या शेवटच्या विचारात घेतला जातो. उदाहरणार्थ तुम्ही अठ्ठावन्न वर्षी रिटायर होता, त्यावेळेस तुमचा मूळ बेसिक पूर्ण टोटल सर्व बेसिक शेवटचा त्र्याहत्तर हजार तीनशे जर असेल तर याच्या पन्नास टक्के एवढे पेन्शन आपल्याला मिळत असते आणि या बेसिक वर पेन्शन पन्नास टक्के मिळत असते आणि ते छत्तीस हजार सहाशे पन्नास एवढे होते. हा पन्नास टक्के बेसिक होणार आहे, म्हणजे हा तुमचा पेन्शनचा बेसिक होणार आहे आणि हा रिटायर होणाऱ्याचा होतानाचा तुमचा मूळ बेसिक होता त्याच्या पन्नास टक्के इथं रक्कम काढली आहे, एवढा पन्नास टक्के बेसिक होणार आहे. पेन्शन विक्रीसाठी हा शेवटचा पन्नास टक्के पेन्शन असतो तो विचारात घेऊन म्हणजे तुमचा छत्तीस हजार सहाशे पन्नास हा आकडा विचारात घेऊन या आकड्याच्या चाळीस टक्के पेन्शन हे तुम्हाला विकता येते. म्हणजे छत्तीस हजार सहाशे पन्नास गुणिला चाळीस बरोबर येणारी रक्कम काढली जाते, म्हणून चाळीस टक्के बेसिक आपणास विकता येतो. पेन्शन विक्री चाळीस टक्के रक्कम गणितीय सूत्राने काढली तर पेन्शन विक्रीचा बेसिक चाळीस टक्के चौदा हजार सहाशे साठ एवढी होते. चौदा हजार सहाशे साठ हा आकडा आपण चांगला लक्षात असू द्या, याचा आपल्याला पुढे कॅल्क्युलेशन मध्ये काम पडणार आहे. बघा आता पेन्शन विक्री रक्कम कशी करतात, खालील प्रकारे काढता येते. कशी विक्री करावी म्हणजे पेन्शन विक्री रक्कम पहा कशी खालील प्रमाणे काढतात. पेन्शन विक्री सूत्र मित्रांनो पुढील प्रमाणे आहेत. पेन्शन विक्री सूत्र बरोबर चाळीस टक्के गुणिला फॅक्टर. हा फॅक्टर प्रत्येक वेतन आयोगाच्या वेळेस वेगवेगळा ठरवण्यात आलेला आहे आणि आपल्या बेसिक नुसार हा फॅक्टर निश्चित केला जातो. या संदर्भात मी एक विशिष्ट वेगळा व्हिडिओ तयार करून फॅक्टर बद्दल बोलणार आहे, परंतु आताच्या घडीला चाळीस टक्के गुणिला फॅक्टर गुणिला बारा हे पेन्शन विक्रीचं सूत्र आहे. आता तुम्ही म्हणणार फॅक्टर हा आकडा कुठून आणला, तर चला पाहूया. आतापर्यंत जेवढे वेतन आयोग आले त्या वेतन आयोगामध्ये एक निश्चित फॅक्टर निर्धारित करून दिला. वेतन निश्चिती करण्यात आली आहे. वयाच्या अठ्ठावन्न वर्षी नियत वयोमानाने सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पेन्शन विक्रीचे हे उदाहरण येथे घेतले आहे. पेन्शन विक्री बरोबर चाळीस टक्के बेसिक गुणिला फॅक्टर गुणिला बारा. आपला मी सांगितलेला सुरुवातीचा आकडा चांगला लक्षात ठेवा, तो पूर्ण आपला बेसिक जो होता तो चौदा हजार सहाशे चाळीस टक्के चौदा हजार सहाशे साठ चाळीस टक्क्याने गुणिला येथे फॅक्टर आठ पॉईंट सदोतीस आला हा अंक गुणिला बारा. आता सुरुवातीला चौदा हजार सहाशे साठ गुणिला आठ पॉईंट सदोतीस ची रक्कम बारा हजार दोनशे म्हणजे एवढी येते. ही ही रक्कम एक लाख बावीस हजार सातशे एकोणीस गुणिला बारा एवढी येते. पेन्शन विक्रीची रक्कम आपली एवढी येते एक कोटी सत्तेचाळीस लाख सव्वीस हजार दोनशे बावीस. पेन्शन विक्रीची रक्कम आपणास ऍट ए टाइम एकदाच हातावर मिळते. ज्या तुमच्या दिवशी तुम्ही रिटायर होणार त्या दिवशी एवढी रक्कम तुमच्या त्वरित हातात मिळते, एक कोटी सत्तेचाळीस लाख सव्वीस हजार दोनशे अठ्ठावीस. पेन्शन विक्री आपणास समजली. प्रश्न, शासन या रकमेची वसुली कशी करते हे पाहणे आवश्यक आहे. आपण जो पेन्शन विक्री केला असता जो आकडा मोठा होता या संदर्भाची माहिती आपण उपयुक्त ठरली. आपण जी पेन्शन विकत असतो ते पेन्शन विक्रीच्या संदर्भाने आपल्या महिन्याच्या पेन्शन मधून दर महिन्याच्या पेन्शन मधून विक्री वसूल केली जात असते आणि आपल्या हातात जे पेन्शन दर महिन्याला पडतं त्यातून याची वसुली दरमहा विक्री केली जाते आणि वसूल केली जाते, कपात केली जाते. पेन्शन मधून विक्री केलेली रकमेची कपात पेन्शन मधून पंधरा वर्ष होत असते. पंधरा वर्षापर्यंत ही विक्रीची रक्कम तुमच्या याच्यातून विक्री होते. पंधरा वर्ष दरमहा सतत आपल्या पेन्शन मधून जेवढे अमाऊंट विकली आहे तेवढे अमाऊंट वसूल केले जातात. पंधरा वर्षाचे एकशे ऐंशी महिने होतात. आता या संदर्भाने पुढील माहिती घेणे क्रमप्राप्त होईल. पेन्शन विक्रीचं सूत्र आपण काढूया. पेन्शन विक्री चाळीस टक्के ही आपण माहिती आहे आपल्याला, गुणिला रक्कम गुणिला एकशे ऐंशी, म्हणजेच आपण विकलेले पेन्शन जे होतं ते चौदा हजार सहाशे साठ गुणिला एकशे ऐंशी महिने याचा जो आकडा येतो तो आकडा अत्यंत महत्वाचा आहे. पेन्शन विक्रीच्या संदर्भात पंधरा वर्ष कमी करण्याच्या संदर्भात नेहमी शासनाकडे पाठपुरावा करून ते पंधरा वर्षे विचारात न घेता सरकारने बाराच महिने विचारात घ्यावी अशी कर्मचारी संघटनेकडून मागणी होत आहे, मागणी केली जात आहे, परंतु अजून शासनाचे याकडे लक्ष नाही. असे अनेक प्रश्न असतात की ज्या संदर्भात आपणास माहित नसते, त्या उद्देशाने हा व्हिडिओ तयार केला. अजूनही बारा वर्ष न केल्यामुळे पंधरा वर्षेच विक्री वसूल केली जाते आणि म्हणून पेन्शन विक्रीचे सूत्र म्हणजेच पेन्शन विक्री चाळीस टक्के रक्कम म्हणजे चौदा हजार सहाशे साठ गुणिला एकशे ऐंशी महिने म्हणजे पंधरा वर्ष याची रक्कम येते दोन कोटी त्रेसष्ट लाख आठ हजार आठशे रुपये.
आपणास पेन्शन विक्री केल्यामुळे पंधरा वर्षात आपणास हे आकडे लक्षात आलेले आहेत. एवढी मोठी आकडे ही रक्कम आपणासाठी अत्यंत महत्त्वाची ही रक्कम आहे आणि ही रक्कम महत्त्वपूर्ण असल्यामुळे या रकमेच्या संदर्भामध्ये आपण हा विचार केला पाहिजे. पेन्शन विक्री केल्यानंतर पंधरा वर्षात आपल्याला दोन कोटी त्रेसष्ट हजार आठशे आठ हजार म्हणजे दोन कोटी त्रेसष्ट लाख आठ हजार आठशे रुपये एवढे आपल्या पगारातून दरमहा पंधरा वर्षात ही रक्कम कपात केली जातात. हे बघा, आता आपण विक्री आपण विकत घेतलेली पेन्शन किती होती, तर ती होती एक कोटीच्या जवळजवळ एक कोटी सत्तेचाळीस लाख दोन हजार सहाशे अठ्ठावीस. शासनाने वसूल आपल्याकडून दोन कोटी त्रेसष्ट लाख आठ हजार आठशे वसूल केले. ही व वसुली आपण पंधरा वर्ष वर्ष पेन्शन मधून करत असतो. विक्री केलेले पेन्शन आणि वसूल केलेले पेन्शन याच्यात बरीच मोठी तफावत आहे. त्यामुळे याचा विचार केला तर पेन्शन विक्री करणे योग्य की अयोग्य, तर पेन्शन विक्री करणे योग्यच आहे. कारण पेन्शनवर जातानाच त्वरित आपणाला एक रकमी ही रक्कम आपल्याला मिळत असते आणि एक रकमी मिळणारी रक्कम ही अत्यंत मोठी रक्कम असते आणि ही जी असणारी जी रक्कम आपल्याला व्यावहारिक क्षेत्रामध्ये बँकेच्या व्याज दराचा विचार करून पेन्शन विक्रीद्वारे विकलेल्या पेन्शनच्या रकमेपेक्षा पंधरा वर्षापर्यंत बँक बचत खात्यात जमा केली तर किती फायदा होईल हे आपण पाहू शकता. पेन्शनवर गेल्यावर आपणास मुलाचे लग्न असते, इतर बांधकाम असतात, एक रकमी रक्कम पेन्शनची एकदाच ठोक मिळते आणि त्यामुळे तुमचे कार्य वेळेत पडते. आणि अशा वेळेस तुम्हाला एखादं काम पडलं आणि आजारी पडलात किंवा मुलीचे लग्न आहे त्यावेळेस कोणतीही बँक आपल्याला एवढे पैसे एकदाच देत नाही. एवढे पैसे तुम्ही पेन्शनवर गेल्यावर बँकेतून कर्ज घेतले तर बँक व्याज दराने या रकमेपेक्षा नक्की दुप्पट पेन्शनरला येणार आहे. त्यामुळे पेन्शनरला ते टेन्शनवर असेल आणि टेन्शनमुळे पेन्शन विकली चाळीस टक्के फायद्याची आहे. आता तर पेन्शन विकणे हे अनिवार्य झाले आहे, म्हणजेच पेन्शन म्हणजेच पेन्शन विकणे अनिवार्य झाले आहे. तुम्ही नाही म्हणाले तरी चाळीस टक्के पेन्शन सरकार विकत घेतेच आणि सरकार आता अनिवार्य केलं आहे. प्रत्येकाला आपले चाळीस टक्के रक्कम विकावीच लागते. मीही पेन्शनवर गेल्यावर माझीही चाळीस टक्के पेन्शन विकल्या गेली. याबद्दल आपणास उपरोक्त संदर्भाने एक रक्कम आपणास त्वरित आपल्या पेन्शन खात्यात जमा करते. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ही रक्कम आपणास कामी पडते. बँकेकडून कर्ज घेणे म्हणजे असंख्य कागदाची व प्रमाणपत्राची पूर्तता करणे, व्यावहारिक व्यवहार करणे, पेन्शन मध्ये व्यवहार होत नाही. म्हणून माझ्या मते पेन्शन नियत वयोमानाने अठ्ठावन्न वर्षी तुम्ही सेवानिवृत्त होत असाल तर एकूण पेन्शनच्या बेसिक मधून चाळीस टक्के रक्कम विकणे हे पेन्शन धारकांसाठी फायद्याचे आहे. हे उदाहरण स्पष्ट केले. प्रत्येक कर्मचाऱ्याचे बेसिक वेगवेगळे असेल तर त्याने सर्वांनी पेन्शन विक्रीचे वेगवेगळे आकडे वरील सूत्रात टाकून आपलं पेन्शन किती मिळेल हे समजू शकता. मी माझे स्पष्ट मत सांगतो की आपण पेन्शन विक्री करणे अतिशय फायद्याचे आहे. शेवटी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हालाच द्यायचे आहे की पेन्शन विक्री करायची किंवा नाही, चाळीस टक्के विकायची किंवा नाही, या संदर्भात आपले स्वतःचे उत्तर स्वतः शोधणे. Best of luck for your future life. Thank you very much. निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस सुखाचा जावो, ईश्वर चरणी प्रार्थना. व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.